मित्रांनो नमस्कार. आज आहे 11 जून आणि सकाळचे साधारणतः 9 वाजत आहे. मित्रांनो, आता लगेच सकाळ ते दुपारपर्यंतचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारपर्यंत जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे, म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट राहू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला दाटलेले बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज देखील असणार आहे. तर सर्वात आधी आपण जिल्हे बघूया. पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबारचा आसपासचा परिसर, जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि बीड या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर उत्तरेकडे पावसाचा जोर हा कमी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच पेठ आहे, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदी, जत आणि वैजापूर सोबतच उत्तरेकडे बार्शी आणि कैज या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर तुळजापूर, पेठ, बार्शी, सोलापूर आणि पंढरपूरच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव, परळी, अहमदपूर, उदगीर सोबतच देगलूर, बिदार आणि बसव कल्याण या दरम्यानच्या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो नाशिककडून दक्षिणेकडचा परिसर आहे, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर, निपणी हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे सांगली, कोडोली, निपणी, रायबाग, गोकाक, जामखंडी, जत, विटा, कराड, वडूज, सातारा या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर विदर्भामध्ये खास करून जो अकोला वाशिम दरम्यानचा जो परिसर आहे, शेगाव, वाशिम, नांदेड, वाघल्याचा उत्तरेकडचा भाग या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. परंतु पूर्वेकडे अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, कापसी या दरम्यान पावसाचा कुठलाही अंदाज आपल्याला बघायला मिळत नाही आहे. परंतु दुपारनंतर ही स्थिती बदलण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात म्हणजेच चंद्रपूर आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरणाची स्थिती आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु पावसाचा अंदाज या भागामध्ये दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळत नाही. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर विदर्भातील बहुतांश भाग जर वगळला तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 11 जून सकाळ ते दुपारपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.